नमस्कार, मी दीपाली, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी. भाई कल्याण शहर सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाचा 2023-24 चा बक्षीस वितरण सोहळा संपन्न. ऐतिहासिक कल्याण नगरीतील कल्याण शहर सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळ हे गेल्या 34 वर्षापासून कार्यरत आहे. या महामंडळाकडे कल्याण पूर्व आणि पश्चिम तर मोहने आंबिवली आणि मांडा टिटवाळा विभागातील तब्बल 434 सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची नोंद असून शहरातील मंडळांनी कायदा सुव्यवस्था राखून गणेशोत्सव हा चांगल्या पद्धतीने साजरा व्हावा आणि मंडळांनी सामाजिक चळवळीतील सुंदर सुबक देखावे सादर करून जनतेमध्ये जनजागृती करावी असे या महामंडळाचे उद्दिष्ट आहेत. तर महामंडळ सार्वजनिक मंडळांनी इको फ्रेंडली मूर्ती आणि देखाव्याला जास्त प्राधान्य दिले पाहिजे असे महामंडळाचे माजी अध्यक्ष राकेश मुथा यांनी यावेळी सांगितले. यासाठी मंडळांना प्रोत्साहन मिळावे याकरिता दरवर्षी महामंडळाच्या वतीने गणेशोत्सव दरम्यान गणेश दर्शन स्पर्धेचे आयोजन केले जाते. या स्पर्धेत सुबक सुंदर गणेश मूर्ती आणि सजावट करणाऱ्या मंडळांना बक्षिसे वितरण सोहळ्याचे आयोजन माजी अध्यक्ष राकेश मुथा यांच्या अध्यक्षतेखाली KC Gandhi शाळेच्या सभागृहात करण्यात आले होते. यावेळी कल्याण पूर्वेतील सुबक गणेश मूर्तीसाठी 6 मंडळ, पश्चिमेतील सजावटीसाठी 6 मंडळ आणि मोहने आंबिवली सजावटीसाठी 5 मंडळ, गणेश मूर्तींसाठी 5 मंडळ तसेच मांडा टिटवाळा विभागातील गणेश मूर्तींसाठी 4 मंडळ आणि सजावटीसाठी 4 मंडळ. गणेश दर्शन स्पर्धा निकालात विजेत्या 36 मंडळांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते रोख रक्कम आणि स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुण्या म्हणून आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गायकवाड या आवर्जून उपस्थित होत्या. तर महामंडळाचे नवनिर्वाचित अध्यक्ष वरुण पाटील, महामंडळाचे संस्थापक प्रदीप नातू, विजय कडव, अभिमन्यू गायकवाड, राजा सावंत, प्रतीक पेनकर आणि सल्लागार सुभाष पेनकर, वैभव पेनकर, हरदास मिलिंद सावंत, नैना भोईर, वंदना मोरे यांच्यासह अनेक पदाधिकारी, सदस्य आणि महामंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बक्षीस वितरण सोहळा कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनील बेंद्रे आणि उमाकांत चौधरी यांनी सुंदररित्या केले. तर शेवटी माजी अध्यक्ष राकेश मुथा यांनी उपस्थितांचे आभार मानले.
कल्याण शहर सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळ याच्या अध्यक्षपदी राहणं म्हणजे फार मानाची गोष्ट आहे आणि ती संधी मला मिळाली होती. त्याबद्दल मी मंडळाचे जेवढे संस्थापक आहेत त्यांचं खरोखर मनापासून आभारी आहे. आणि मला असं वाटतं की मी खूप चांगल्या पद्धतीने काम केलं आहे. त्याचबरोबर आत्ता जे नवीन अध्यक्ष आले आहेत ते माझ्यापेक्षाही चांगल्या पद्धतीने काम करतील अशी मी त्यांना शुभेच्छा देतो.
आपण आता प्रथेप्रमाणे मला वाटतं हा बक्षीस समारंभाचा, सत्कार समारंभाचा.
आणि आमचे नवीन अध्यक्ष वरुण पाटील यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो, त्यांना शुभेच्छा देतो.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.